नमस्कार मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांनी ह्याच माळरानावरती काय चमत्कार केला होता तो व्हिडिओ आपण बनवला होता. परंतु पावसाळ्याचा दिवस होतं, त्या दिवसामध्ये वारं भरपूर सुटलं होतं आणि वारं सुटल्यामुळे व्हिडिओ आपला चांगल्या प्रकारे झाला नव्हता. म्हणजे जो काय चमत्कार केलाय बाळूमामाने ह्या माळरानावरती तो सांगितला मी होता, परंतु वाऱ्यामुळे तुम्हाला नीट ऐका येत नव्हता, रेकॉर्डिंग चांगल्या प्रकारे झालं नव्हतं. काय चमत्कार झाला होता मित्रांनो ते तुम्हाला मी प्रत्यक्ष दावणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सांगतो काय झाला होता की जो तुम्ही तो पलीकडला तळ बघू शकता मित्रांनो बाळूमामांचा, त्या तळावरती या ठिकाणी मेंढरा आली होती बाळूमामांची. आणि मेंढरा आल्यानंतर एक दिवशी आठवडाभर इथं राहिली होती ती मेंढरं. राहिल्यानंतर जिथं तो आता पाषाणवरती आला त्या पाषाणाच्या ठिकाणी बाळूमामांची मूर्ती होती आणि त्या मूर्तीच्या पाठीमागच मित्रांनो काय नव्हतं, फक्त मूर्ती ठेवली होती. त्या खालून मूर्ती जमिनीतून मूर्ती पाषाणवर आला, म्हणजे खडक वरती आला. तोच तो तुम्हाला मी खडक दावणार आहे मित्रांनो, कशा प्रकारे काय येतो हे बघू शकता. एकदम पूर्णपणे माळ रान आहे मित्रांनो, इथं कुठेही तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत तुम्ही बघू शकता. आणि हिकडल्या साईडला अशी दरी असल्यागत आहे, भरपूर खोल भाग आहे मित्रांनो. पुढे जाऊन काय मी लय तुम्हाला दावत नाही, परंतु जितकं पुढे जाता येईल तितकं तुम्हाला पुढे जाऊन दावण्याचा प्रयत्न करतो. झुडूप आहे, ह्या झुडपात भरपूर असं खोल अशी दरी मित्रांनो, चारी बाजूने दरी. हो का, ही साईड झाली, ही साईड इथं ते बघू शकता तळ तिथं बाळू मामांचा. ह्या ठिकाणी अशीच ही दरी, दरी म्हणजे अशी खोल एकदम जास्त खोल आहे. पलीकडल्या पण ठिकाणी तसंच प्रकारे मित्रांनो आहे. आणि जिथपर्यंत आपली नजर जाईल तशी तिथपर्यंत पूर्णपणे माळरान आहे ही. तर ह्या माळरानावरती बाळूमामांची मेंढरा आली होती. बाळूमामांची मेंढरा आल्यानंतर मित्रांनो इथं भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात असा मंडप टाकला होता. तर इथं जर त्या वर्षी बाळूमामांची मेंढरं येतात, महिनाभर असतात ह्या ठिकाणी. बाळूमामांचं पारायण होतं ह्या ठिकाणी, परंतु सप्ताह बसतो बाळूमामांचा, कारण की देवस्थान भरपूर छोटे आहे मित्रांनो, परंतु बाळूमामाने ह्याच ठिकाणी, कारण की माळरानावरच बाळूमामाने चमत्कार केलेला आहे. बघू शकता इकडे पण चारही बाजूने बघू शकता मित्रांनो, चारही बाजूने एकदम माळ रान आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन तुम्हाला मी तो खडक दावणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चारही बाजूने तुम्हाला अगोदर दावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, कारण की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे झालता, परंतु तुम्हाला तो बाळूमामा जो काही चमत्कार केलेला तो ऐका येत नव्हता, कारण की वारं भरपूर सुटलं होतं, पावसाळ्याचे दिवस होतं, तिथं कोणाच तरी शेती.
परंतु शेती बघू शकताय खोली किती प्रकार आहे इथून, भरपूर प्रमाणात खोल आहे. आणि इकडे शेती आहे, पाठीमागच्या साईडला शेती, परंतु इथं पुढल्या साईडला कुठंच काय नाही बघा, कुठंच काय नाही. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मित्रांनो काही नाही. इकडल्या साईडला पण अशी खोली भरपूर आहे. या ठिकाणीच बाळूमामांची मेंढरं दरवर्षी येते ती. पारायण पण बाळूमामांचं या ठिकाणी होतं. भरपूर प्रमाणात लांब लांब लोक येतात मित्रांनो. आता आतमध्ये जाऊन तुम्हाला मी दावतो काय इथं चमत्कार केलेला आहे, किंवा ज्यावेळेस बाळूमामांची मेंढरं आलती त्यावेळेस बाळूमामांची मूर्ती इथं ठेवली होती. मूर्ती ठेवल्यानंतर रात्रीत त्या मूर्तीच्या पाठीमागं पाषाण जमिनीतून वरती आला होता मित्रांनो. तोच पाषाण तुम्हाला दावणार आहे मी. जय बाळूमामा. बघू शकता ही बाळूमामांचा तळ आहे. या ठिकाणी तळ आहे. इथं तुळशीचं झाड आहे, तुळशीचं झाड आहे मित्रांनो. असल्या माळ रानावर तुळशीचं रोप उगून आलेलं आहे, ते कोणी लावलेलं नाही मित्रांनो. बघा, बघू शकता आपण इथं कोणीतरी येतं, इथं दररोज पूजा होती बाळूमामांची नक्कीच. हो का, हे जो पाषाण आहे हे पाषाण जमिनीतून वरती आलेलं आहे मित्रांनो. कारण की इथंच ज्यावेळेस ही आता ही बाळूमामांचे शेड झालेले आहे किंवा पत्र्याचे शेड केलेले आहे आता नंतर, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला पहिल्या वर्षी ज्यावेळेस इथं बाळूमामा आलं त्यावेळेस ह्या ठिकाणी जिथं आपल्याला हे तुम्हाला पाषाण दिसतं ह्या ठिकाणी बाळूमामाची मूर्ती ठेवलेली होती. आणि ती मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीच्या पाठीमागे चिटकून मित्रांनो पाषाण वरती आलं. एकदम चांगली जागा केली होती, परंतु पाषाण कसं वरती आलं, कशा वरती आले कुणालाही काय कळलं नाही. मग त्या पाषाण पुढे ठेवण्यात आलं आणि त्यानंतर परतून मूर्ती अशी पाठीमागे ठेवण्यात आलेली मित्रांनो. बघू शकता. आणि आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. बघू शकता ही जमिनीतून वरती आल्यानंतर परतून सिमेंट लावलं चारी बाजूने त्या पाषाणाला. अशा प्रकारे हे बाळूमामाने ह्या ठिकाणी येऊन चमत्कार केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला बाळूमामांचा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवरती आपला बघत राहा मित्रांनो. धन्यवाद.